कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
खेड तालुक्यातील उर्वरित विकास कामांसाठी तसेच पुढील काळात 24,000 कोटी निधी रेल्वेसाठी सत्ताधारी खासदार पाहिजे. चाकण वाहतूक कोंडी वाढली, तळेगाव चाकण शिक्रापूर वाहतूक कोंडी, वाघोली पुणे रस्ता विकास निधी 50,000 कोटी निधी पाहिजे. यासाठी आपल्या हक्काचा माणूस मिळावा. आता होत असलेल्या प्रचारातील भूलथापांना बळी पडू नका, असं आवाहन माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आळंदीत केलंय. शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ गावभेट संवाद मेळावा आळंदीत येथे आयोजित करण्यात आला. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधताना माजी खासदार आढळराव पाटील बोलत होते. यावेळी आमदार दिलीप अण्णा मोहिते, मनसेचे जिल्हाध्यक्ष पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भगवान पोखरकर, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष निर्मलाताई पानसरे, भाजप युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रिया पवार, अनिल बाबा राक्षे, संदीप सोमवंशी, कैलासराव सांडभोर, प्रकाश वाडेकर, अरुण चौधरी, सभापती शांताराम कैलास लिंबोरे, डी भोसले पाटील, शिवसेनेचे आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण, किरण येळवंडे, धनंजय पठारे, रुपाली पानसरे, नियती शिंदे, संगीता फापल, योगेश पगडे, विकास थोरवे, प्रकाश कुराडे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विकास थोरवे म्हणाले, महायुती मित्रपक्ष आघाडीचेच उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील शिरूर लोकसभेचे यापुढील खासदार असतील. तेथून भरघोस मतांच्या लीडनं विजयी होतील. त्यांचा विजय सुकर होण्यासाठी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी ताकद देण्याचं काम करतील, अशी ग्वाही त्यांचा विजय सुकर होण्यासाठी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी ताकद देण्याचं काम करतील, अशी ग्वाही आळंदी पंचक्रोशीच्या वतीनं त्यांनी केली आहे. माजी नगरसेवक प्रकाश कुराडे यांनी संवाद साधत येथील प्रश्न समस्या कायम असून दादांच्या माध्यमातून येथे विकास झाला असल्याचं सांगून महायुतीचे उमेदवार म्हणून दादा आपल्या सर्वांसमोर संवाद साधण्यासाठी आलेले आहेत. त्यानिमित्तानं असणारे काही प्रश्न आहेत, आपण दादांसमोर मांडत आहोत. भविष्य काळामध्ये त्या प्रश्नांची सोडवणूक करणं काळाची गरज आहे. विद्यमान खासदारांना आम्ही स्वतःच्या खिशातून खर्च करून वेळ देऊन निवडून आणले, मात्र त्यांनी भ्रम निराश केले. परंतु या आळंदी शहरामध्ये यावेळेस त्यांनी जनता दरबार घेतला, प्रश्न मात्र सुटले नाहीत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आळंदी शहरासाठी 217 कोटींचा विकास आराखड्याची कामं मंजूर करत विकास केला. इंद्रायणी नदीघाटावरील पायऱ्या कमी करून वारकरी भाविकांचं दर्शन सुलभ करण्याचं आश्वासन देऊन परत फिरकले नाहीत. कार्यकर्त्यांनी मागील वेळी केलेली चूक यावेळी दुरुस्त केली जाणार असल्याचं सांगत आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटलांनी आतापर्यंत 56 कोटींची कामे आळंदीमध्ये केल्याचं सांगितलं. उर्वरित रस्ते, इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त करावी असं सांगितलं.
किरण येळवंडे म्हणाले, महायुतीचं काम करून जास्तीत जास्त मतदान आळंदीतून होईल अशी ग्वाही दिली. मनसे राजेंद्र बापू वागसकर, आमदार दिलीप मोहिते, निर्मला पानसरे आदींनी मनोगते व्यक्त केली. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमत निवडून देण्याचं आवाहन केले. मनसे पदाधिकारी देखील प्रभावी प्रचार करतील अशी ग्वाही वागसकर यांनी दिली आहे. खऱ्या अर्थानं खेड तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम पालकमंत्री अजितदादा पवार, आमदार दिलीप अण्णा मोहिते यांनी केले. या पुढील काळात आपले खासदार आढळराव असणार आहेत. त्यांच्या माध्यमातून उर्वरित शिरूर लोकसभेच्या मतदारसंघाचा विकास निश्चित होईल. यासाठी दादांचे आणि अण्णांचे हात बळकट करण्यासाठी दादांना साथ द्या असं आवाहन निर्मला पानसरे यांनी केलंय. सक्षम नेतृत्व या ठिकाणी द्यायचं आहे. येत्या 13 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून शिवाजीदादा आढळराव पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील म्हणाले, आळंदीत निवडणूक आली की मी फार सावध असतो. माऊलींना आशीर्वाद मागतो. यापूर्वी दादाने येथून अधिक मताधिक्य दिलं आहे. आळंदीत आता महायुती आहे. आळंदीत आता काही काळजी करण्याची गरज नाही आहे. भीमाशंकरपासून सुरुवात केली, आळंदीला आलो. आळंदीचा विकासासाठी कुणी योगदान दिलंय हे सर्वांना माहिती आहे. संत तुकाराम महाराज यांच्या 400व्या जयंतीनिमित्त तीर्थक्षेत्र विकासास मोठा निधी मंजूर केला. देवस्थाने तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करून नागरी सेवा सुविधा दिल्यात. या सुमारे 256 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. यातून येथील विकास कामे साधली आहेत. या पुढील काळात अधिकचा विकास साधण्यासाठी आता खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन आमदार मोहिते पाटील यांनी केलंय. यावेळी येथे झालेल्या विकास कामांचा आढावा त्यांनी मांडला. खेड तालुका आळंदी चाकण महापालिका करण्याचा निर्णय घेतलाय. वाढलेल्या वस्ती उर्वरित विकास कामे पूर्ण करण्यासाठी राज्य सरकार रस्ते, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न यापुढे राहणार नाही असं सांगत ते म्हणाले, आमचा नेता अजितदादा पवार आहेत. यावेळी शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले, मरकळ गट आणि आळंदी शहर या ठिकाणच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला. सर्व मित्रपक्ष महायुतीच्या माध्यमातून एकत्रित प्रचार सुरू आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सूचनेवरून मनसेनं देखील शिरूर लोकसभा मतदारसंघातील आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी येथे सर्व पदाधिकारी उपस्थित झाले. बाबू वागसकर यांनी आपल्याला आता मार्गदर्शन केले. खेड तालुक्याच्या विकासाची मुहूर्तमेढ गेल्या 20-25 वर्षांपासून रोवली आहे. यावेळी आढळराव पाटील म्हणाले, गेल्या महिनाभरापासून निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये देशाच्या विकासाचे मुद्दे आवश्यक आहेत. प्रचाराचे मुद्दे सुटत चाललेत. एकमेकांवर वैयक्तिक टिप्पण्या अशा प्रकारचं राजकारण चालू असताना खऱ्या अर्थानं आपण आपल्या मतदारसंघाच्या देशाचा विकासाचा विषय लक्षात घेऊन निर्णय आवश्यक आहे. मला वाटतं समोरच्यांनी काय टीका करावी, किती टीका करावी याच्याबद्दल मी काय म्हणणार नाही, पण मी आवडतो या ठिकाणी आपल्याला हे सांगू इच्छितो की मी इतर निवडणुकीमध्ये उभा आहे. मतदारसंघात जी कामे उर्वरित त्या कामांना पूर्ण करणं माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. समोरच्याला मीडियावर काही बोलू द्या, मी केलेल्या विकास कामांवर स्टॅम्प मारून लोकांपर्यंत नेत आहेत. अशा प्रकारच्या किती अफवा करू द्या, माझ्या दृष्टीनं माझा सिंगल पॉईंट विषय विकास आहे. आपल्या सगळ्यांची अपेक्षा होती ज्याला आपण निवडून दिलं त्यांनी आपला फोन तरी घ्यावा, आपल्या मतदारसंघामध्ये गावाला आपल्या भेटी द्याव्यात आणि आम्ही अडचणीत असून तेव्हा अशी अपेक्षा, मात्र दुर्दैवानं तुमच्या सगळ्यांचा अनुभव पाहता यावेळी यापूर्वी झालेली चूक दुरुस्त होईल. संसदरत्न खासदार म्हणून विकासाचे प्रश्न सुटत नाही. कांद्याला भाव नाही. सोशल मीडियावर मुद्दे काढून खोटा अपप्रचार केला तरी लोक आता हुशार झाले आहेत. आपण मला 20 वर्ष ओळखतात. प्रत्येक गावात खासदार निधी देऊन विकास कामे केली आहेत. गावभेट दौरा, साप्ताहिक जनता दरबार सुरू आहे. या माध्यमातून संवाद कायम ठेवला. ज्यांनी मतदान केले त्यांच्यासाठी लोकांसोबत राहिलो. जनतेनं आता सावध राहिलं पाहिजे. केंद्रात मोदी सरकार पुन्हा येणार आहे, तर विरोधी खासदार गेला तर विकास कामे मागे राहतील, असं सांगून लोकांशी संवाद साधलाय. यावेळी डॉक्टर विकास थोरवे, आळंदी येथील शहराध्यक्ष किरण येळवंडे, राहुल चव्हाण, अजय तापकीर, माजी नगरसेवक प्रकाश कुराडे, योगेश रंदवे यांनी संवाद बैठक मेळाव्याचे आयोजन करून यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. प्रास्ताविक आणि आभार माजी नगरसेवक डी. डी. भोसले पाटील यांनी मानले. महायुती सर्व घटक पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.